नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये संत रोहिदास जयंती मोठ्या उत्साहात साजरी. यावेळी जस्टिस फोरम निपाणी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र सरकारसह यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी दिनांक 12/2/2025 रोजी संत रोहिदास यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संत रोहिदास यांच्या प्रतिमेचे पूजन जस्टिस फोरमचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र सरकार सर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी जस्टिस फोरमचे सदस्य विश्वनाथ कांबळे, ईश्वर सदलगे, महादेव कांबळे, संजीव होमकर, शिवाजी कांबळे, उत्तम माळगे, लोकेश घस्ते व समस्त दलित बांधव हजर होते. स्वागत समारंभ व श्री शिवाजी कांबळे यांनी केले व आभार प्रदर्शन लोकेश घस्ते यांनी केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.